या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update चोवीस July दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे वजा सतरा टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे आणि सकाळपासून धरण दीड टक्के वधारलेलं आहे. दौंडजवळ मिसळणारी जी पाण्याची आवक आहे ती बावीस हजार नऊशे तीस क्युसेक इतकी झालेली आहे. आता याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. हा विसर्ग उद्या दुपारपर्यंत चाळीस हजार क्युसेक होण्याची शक्यता आहे, कारण खडकवासला वडिवळे या धरणातनं सोडण्यात आलेलं पाणी, तसेच पुणे बंड गार्डनचा वाढत चाललेला विसर्ग आणि लोणावळा परिसरामध्ये सुरू असलेला तुफान पाऊस यामुळे टाटाचं धरणही उद्या ओव्हरफ्लो होऊन तिथल्या धरणातून जे पाणी सोडलं जाईल किंवा ते पाणी ओव्हरफ्लो झालेलं पाणी पुढे येईल, त्यामुळे उजनीत येणारी आवक ही उद्या दुपारनंतर चाळीस हजार क्युसेकची असेल असा अंदाज जलसंपदा विभागानं वर्तवलेला आहे. दरम्यान आजही भीमाखोरे, घाटमाथा परिसर सगळीकडं मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद आहे. खिरेश्वर भागामध्ये जवळपास पंच्याण्णव मिलीमीटर पाव पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भीमाशंकरला एक्क्याण्णव मिलीमीटर, खंडाळा परिसरात पंच्याण्णव मिलीमीटर. याचप्रमाणे पवना धरण असेल, आंध्रा, कासारसाई या सर्व धरणांवर पाऊस सुरू आहे. आळंदी परिसरातही एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दरम्यान उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा चोपन्न पॉईंट बावन्न टी एम सीचा आहे. धरण उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही नऊ पॉईंट चौदा टी एम सी पाण्याची गरज आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.